जागतिक लिंगायत महासभा सोलापूर जिल्हा शाखेच्या वतीने एक दिवसीय अभ्यास शिबिराचे आयोजन विमानतळासमोरील सिद्धव्वाबाई हत्तुरे सांस्कृतिक भवन येथे करण्यात आले. यावेळी षटस्थल ध्वजारोहण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी मुगली बसव मंटपच्या महानंदाताई शिवयोगाश्रम परमपूज्य बसवलिंग स्वामीजी, धुत्तरगाव उस्तुरी मठाचे कोरणेश्वर स्वामीजींच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी प्रमुख पाहुणे एम के फाउंडेशनचे संस्थापक महादेव कोगनुरे, राष्ट्रीय लिंगायत महामंच भारतचे अध्यक्ष विजयकुमार हत्तुरे, जागतिक लिंगायत महासभेचे महाराष्ट्राचे प्रभारी प्रभुलिंग महागावकर उपस्थित होते. अध्यक्षस्थानी महासभेचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष राजशेखर तंबाके हे होते. लिंगायत धर्माचा इतिहास, सिद्धांत आणि संघटना या विषयावर अक्कलकोट खेडगी महाविद्यालयाच्या कन्नड विभागाचे प्रमुख डॉक्टर गुरुलिंगप्पा धबाले, बसव केंद्राच्या सिंधू काडादी, पत्रकार चन्नवीर भद्रेश्वर मठ यांनी विषय मांडले. यावेळी माजी शिक्षण विस्तार अधिकारी अशोक भांजे, प्लास्टिक सर्जन डॉक्टर शरणबसव हिरेमठ, शिक्षक संघाचे जिल्हा अध्यक्ष यादवाड आदी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या शिबिरात विविध विषयांवर चर्चा होऊन विविध ठराव विजयकुमार हत्तुरे, राजशेखर तंबाके, मल्लिकार्जुन मलगे, शिवानंद गोगाव यांनी मांडले. त्यामध्ये एक बोगस जातीचा दाखला काढणाऱ्या उमेदवारास या निवडणुकीत लिंगायत समाज मतदान करणार नाही. लिंगायत धर्मातील धर्मगुरू यापुढे कोणत्याही निवडणुकीत उभे राहिल्यास जागतिक लिंगायत महासभा विरोध करेल. बसव कल्याण व कुडल संगमप्रमाणे मंगळवेढा येथील महात्मा बसवेश्वर स्मारक समिती लवकरात लवकर करावी आदींसह अनेक विषयांचे ठराव मंजूर करण्यात आले. यावेळी नवनियुक्त तालुका पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. वागदरी कन्नड शाळेतील मुलींचे वचन नृत्य, महिला शाखेचे सदस्यांचे वचन गायनाचा कार्यक्रम सादर करण्यात आला. अभ्यास शिबिरात लिंगायत बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदरचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उपाध्यक्ष शिवराज कोटगी, कोषाध्यक्ष नागेंद्र कोगनुरे, सचिव धोंडप्पा तोरणगी, महासभेचे उपाध्यक्ष मल्लिकार्जुन मुलगे, जिल्हा महिला शाखेच्या अध्यक्ष राजश्री थळंगे, विजय भावे, बसवराज चाकई, शिवराज लोकापुरे, राजेंद्र खसगी, दक्षिण तालुका अध्यक्ष डॉक्टर बसवराज नंदर्गी, मंगळवेढा तालुका अध्यक्ष अमोल म्हमाणे, राजेंद्र होदे, राजेंद्र खसगी, डॉक्टर सिंदगी, सुधाकर कोरे आदींनी परिश्रम घेतले.
ओम ओम श्री गुरु बसवलिंगाय नमः. आज सोलापूर येथे जागतिक लिंगायत महासभेच्या वतीनं लिंगायत दरम्यानचं आज एक दिवसीय शिबिर संपन्न झालं. या शिबिरामध्ये राष्ट्रसंत बसवलिंग महाराज स्वामीजी, कोरणेश्वर महाराज महाराज तसेच माताजी सगळे उपस्थित होते. आजच्या या अ, सभेमध्ये जागतिक लिंगायत सभा स महासभेच्या वतीनं काही ठराव पास झालेले आहेत. यामध्ये असं ठरलं आहे की यापुढे कुठलेही धर महाराजांनी किंवा धर्मगुरूंनी राजकारणात जर आलं तर त्याला जागतिक लिंगायत महासभा पाठिंबा देणार नाही आणि समाज पाठिंबा देणार नाही. तसेच सध्याच्या सध्या आपल्या सोलापूरमध्ये जो जातीच्या दाखल्यावरून जो प्रश्न निर्माण झालेला आहे, कारण इतर धर्मीय इतर लोक आम्हाला विचारत आहेत की की तुमची लोकं जर असं बोगस प्रमाणपत्र काढून जर इलेक्शन लढवत असतील तर काय करावं. त्यासाठी आज एक गंभीर चर्चा या विषयावर झाली आणि आजचा ठराव असा झालेला आहे की कोणी बोगस जर जातीचा दाखला काढून इलेक्शन लढवत असेल तर त्याला जागतिक लिंगायत महासभा तसेच लिंगायत समाज त्याच्या समर्थन करणार नाही आणि त्याचा प्रचारसुद्धा करणार नाही. असे विविध ठराव या ठिकाणी आज संमत झालेले आहेत आणि येणाऱ्या काळात मंगळवेढ्याचा जो स्मारकाचा विषय असू द्या किंवा इथून महाराष्ट्रातील एक कोटी लिंगायतांचे जे ज्वलंत प्रश्न आहेत या विषयावर यापुढे जागतिक लिंगायत महासभा या मोठ्या नेटानं लढा देणार आहे.